नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी किर्गिस्तानमध्ये दाखल, द्विपक्षीय संबंध सुधारण्यावर देणार भर. ईशान्येकडील ज्या राज्यांमध्ये परिस्थिती निवळेल तिथे सुरक्षा व्यवस्थेत कपात करण्याचा केंद्र सरकारचा विचार. गडचिरोली जिल्ह्यामध्ये जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात 9 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. सानिया मिर्झानं मार्टिना हिंगिसच्या साथीनं विम्बल्डन टेनिस स्पर्धेचं महिला दुहेरीचं अजिंक्यपद जिंकलं. आणि भारत झिम्बाब्वे दरम्यान दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना आज हरारे इथं रंगणार. आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी किर्गिस्तान दौऱ्यासाठी बिश्केक इथं दाखल झाले आहेत. यावेळी पंतप्रधानांचं जंगी स्वागत करण्यात आलं. पंतप्रधान मोदी आज किर्गिस्तानच्या राष्ट्राध्यक्षांची भेट घेणार आहेत. तसंच दोन्ही देशांच्या प्रतिनिधींमध्ये विविध मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. पंतप्रधानांच्या या भेटीमध्ये अनेक महत्त्वपूर्ण करारांवरती स्वाक्षऱ्या होणंही अपेक्षित आहे. ईशान्येकडील ज्या राज्यामध्ये परिस्थिती निवळेल तिथे सुरक्षा व्यवस्थेत कपात करण्याचा केंद्र सरकारचा विचार आहे, असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलंय. ते काल गुवाहाटी इथं ईशान्य भारतातल्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत बोलत होते.
भारताच्या ईशान्य क्षेत्रातली घुसखोरी कदापि खपवून घेतली जाणार नाही, असा स्पष्ट इशाराही त्यांनी यावेळी दिला. म्यानमार आणि भूतान सरहद्दीवरून मोठ्या प्रमाणावर घुसखोरी होत असून शस्त्र आणि अंमली पदार्थांचा व्यापार मोठ्या प्रमाणावर होत असल्याचं त्यांनी सांगितलं. भारत आणि म्यानमार सरहद्दीलगत 10 किलोमीटरच्या परिसरातल्या जवळपास 240 गावांना कोणतीही विशेष सुरक्षा नाही. भूतान सरहद्दीबाबतही असाच प्रकार आहे, असं ते म्हणाले. गडचिरोलीमध्ये प्रदीप कुजूर या प्रमुख नक्षलवाद्यासह 9 जणांनी पोलिसांसमोर जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये शरणागती पत्करली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी काल गडचिरोलीत एका पत्रकार परिषदेत याविषयी माहिती दिली. या नक्षलवाद्यांना पकडण्यासाठी सरकारनं 30 लाख रुपयांचं बक्षीस ठेवलं होतं. पोलिसांचा वाढता जनसंपर्क आणि राज्य सरकारची विशेष योजना यामुळे जास्तीत जास्त नक्षलवादी शरण येत आहेत. गडचिरोलीत कोटमी इथं 4 महिन्यांपूर्वीच पोलीस मदत केंद्रही सुरू करण्यात आलं. मुंबईत काल गिरणी कामगार वारस उत्कर्ष सेवा संघाच्या वतीनं गिरणी कामगार वारसांचा जाहीर मेळावा झाला. गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता, आमदार सुनील शिंदे, मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर यावेळी उपस्थित होते. गिरणी कामगारांच्या 10वी 12वीच्या परीक्षेत यशस्वी झालेल्या मुलांचा यावेळी गौरव करण्यात आला. उद्ध्वस्त गिरणी कामगारांना आणि त्यांच्या वारसांना न्याय मिळण्यासाठी आपसातले अंतर्गत मतभेद आणि वाद बाजूला ठेवून एकत्र येणं गरजेचं आहे, असं प्रकाश मेहता यांनी यावेळी सांगितलं. महिला बालकल्याण विभागाचं कामकाज हे यापूर्वी कंत्राटदारांतर्फे मनमानी पद्धतीनं चालवलं जात होतं. त्यांची साखळी तोडल्यामुळेच माझ्यावर नाही नाही ते आरोप होत आहेत, असं महिला विकास आणि बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. बीड जिल्हा सहकारी बँकेच्या वतीनं बीडमध्ये आयोजित करण्यात आलेल्या शेतकरी मेळाव्यात त्या बोलत होत्या. यावेळी पीक विमा वाटप करण्यात येणार होतं, पण आचारसंहिता लागू असल्यानं ते स्थगित करण्यात आलं आणि शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला. बीड जिल्हा बँक याआधी बदनाम झाली होती, पण नवीन संचालक मंडळ ही बँक चांगल्या पद्धतीनं चालवेल आणि बँकेने दिलेली कर्ज बुडवणाऱ्या लोकांविरुद्ध कारवाई करेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शेतात पिकवलेल्या मालाला बाजारपेठेमध्ये योग्य भाव मिळत नसल्यानं बऱ्याचदा शेतकऱ्यांना तोटा सहन करावा लागतो. या समस्येचा सामना करण्यासाठी अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर बाजार तालुक्यातल्या शिरसगाव कसबा या गावातल्या शेतकऱ्यांनी एक वेगळीच शक्कल लढवली आहे.
अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर बाजार तालुक्यातल्या शिरसगाव कसबा या परिसरात 1000 हेक्टर जमिनीवर संत्र्याच्या बागा आहेत. संत्र्याचं भरघोस उत्पादन झाल्यानंतरही बाजारपेठेत योग्य भाव मिळत नाही. बऱ्याचदा उत्पादन खर्चही निघत नाही.
हीच अडचण लक्षात घेऊन या गावातील 300 शेतकऱ्यांनी बचत गटाच्या माध्यमातून गावातच कृषी सेवा केंद्र आणि उद्योग प्रोड्युसर कंपनी स्थापन केली आहे.
अलीकडच्या या 20-30 वर्षाच्या काळामध्ये हे जे नवीन जे व्यापारी आणि भांडवलदार तयार झाले, हे शेतकऱ्याचं म्हणजे एक प्रकारचं रक्त ओढून घेतात. हे रक्त ओढणं बंद करण्यासाठी आम्ही हे विदर्भ शेतकरी कृषी माल कंपनी स्थापन केली आहे.
शेतकऱ्यांनी स्थापन केलेल्या या कंपनीमध्ये प्रामुख्याने संत्र्यावर प्रक्रिया करण्यात येणार आहे.
सुरा संत्रा जर त्याची प्रक्रिया केली आणि त्याची जर विक्री केली, त्याचा ज्यूस किंवा इतर प्रोडक्ट, तर ह्या संत्र्याला चांगले दिवस निश्चित येऊ शकतात. हा जी शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन केली आहे त्याच्यामार्फत संत्र्याचं प्रक्रिया उद्योग केला जाणार आहे.
शेतकऱ्यांच्या बचत गटांच्या माध्यमातून उद्योग क्षेत्रात पदार्पण करणारा जिल्ह्यातला हा पहिलाच बचत गट आहे. या नव्या प्रयोगामुळे बाजारभावात अनिश्चितता असली तरीही शेतकऱ्यांना त्यांच्या मालाची योग्य किंमत मिळण्यास मदत होईल हे नक्की.
अपारंपरिक शेतीला हवामान बदलाचा सर्वाधिक धोका असून यासंदर्भात अधिक सखोल संशोधनाची गरज आहे, असं मत भारतीय हवामान विभागाचे माजी महासंचालक डॉ. रंजन केळकर यांनी व्यक्त केलं आहे. ते जळगाव इथं शेती, पाणी आणि आधुनिक तंत्रज्ञान या विषयावरती यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानतर्फे आयोजित राज्यस्तरीय चर्चासत्रात बोलत होते. भवरलाल जैन यांच्या हस्ते या चर्चासत्राचं उद्घाटन झालं. काटेकोरपणे जून ते सप्टेंबर या कालावधीतच मोसमी पाऊस पडला पाहिजे असा आग्रह धरणं चुकीचं आहे, असं डॉ. केळकर म्हणाले. हवामान बदलाचा प्रश्न देशाच्या अन्न सुरक्षेशी संबंधित असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी कोरडवाहू शेतीचं नियोजन तसंच महाराष्ट्रातल्या शेतीचं अर्थकारण आदी विषयांवरही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष अरुण गुजराती आणि खासदार सुप्रिया सुळे यावेळी उपस्थित होते. अमरावती जिल्ह्यामध्ये एकही सुशिक्षित बेरोजगार राहणार नाही याची दक्षता राज्य सरकार घेत आहे. त्यासाठी नियोजनबद्ध आखणी करण्यात येते, असं अमरावतीचे पालकमंत्री प्रवीण पोटे यांनी म्हटलंय. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बचत भवनात आयोजित करण्यात आलेल्या कौशल्य विकास व्यवसाय प्रशिक्षण कार्यक्रमाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. तरुणांनी नोकरी मागण्यापेक्षा आवश्यक ती कौशल्य आत्मसात करून आपल्याबरोबरच इतरांनाही नोकरी द्यावी असं आवाहन त्यांनी केलं. जिल्ह्यातले प्रलंबित प्रकल्प पूर्ण होण्याच्या मार्गावर असून त्यासाठी मोठ्या प्रमाणावर कुशल मनुष्यबळाची गरज आहे. युवा वर्गानं शासनाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या प्रशिक्षण संधीचा लाभ घेऊन प्रावीण्य आत्मसात करावं, असंही त्यांनी म्हटलं. मुंबईतल्या सायन परिसरातल्या DS हायस्कूलनं मुंबई महानगरपालिकेच्या सहाय्यानं आपत्ती व्यवस्थापनाचा उपक्रम हाती घेतलाय. विद्यार्थी आणि शिक्षक शाळेमध्ये सुरक्षित राहावेत हा या उपक्रमामागचा मुख्य उद्देश आहे. या उपक्रमाअंतर्गत केवळ शिक्षकांनाच आपत्ती व्यवस्थापनाचे धडे देण्यात येत नसून विद्यार्थ्यांनाही प्रशिक्षण दिलं जात आहे. प्रशिक्षणाबरोबरच त्यांचा सरावही असणं महत्त्वाचं आहे. या हेतूनं दर महिन्याच्या एका शनिवारी या शाळेमध्ये आपत्ती व्यवस्थापनाचं प्रात्यक्षिक होणार आहे.
विठ्ठलाच्या दर्शनासाठी 12 महिने 24 तास पंढरीत येणाऱ्या भाविकांना चंद्रभागेच्या पात्रामध्ये स्वच्छ पाण्यात स्नान करता यावं यासाठी शासनानं अवघ्या 100 दिवसात या नदीवर बंधारा बांधलाय. त्यामुळे भाविकांची चांगलीच सोय होणार आहे.
पंढरीला विठ्ठलाच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांसाठी विठुरायाच्या दर्शनाबरोबरच चंद्रभागेत स्नानही तितकंच महत्त्वाचं. पण अलीकडे चंद्रभागा नदीत उजनी धरणातून पाणी सोडलं तरच भाविकांना चंद्रभागा स्नानाचं पुण्य मिळतं, नाहीतर एरवी नदीतल्या गुडघाभर अस्वच्छ पाण्यात भाविकांना स्नान करावं लागतं. त्यामुळे भाविकांच्या भावनांची होणारी ही चेष्टा थांबवण्यासाठी शासनानं नदीवर विष्णुपद मंदिराजवळ बंधारा बांधण्याचा निर्णय घेतला.
या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून आम्ही येतोय, परंतु या नदीच्या पात्रामध्ये काही स्वच्छता अशी दिसत नाही आणि पाणी नसतं, त्यामुळे लोकांना घाण पाण्यामध्ये आंघोळी करावी लागतात. तर या ठिकाणी जे आता नियोजन केलेलं आहे बंधाऱ्याचं, तर त्या बंधाऱ्यामध्ये पाणी साठल्यानंतर लोकांची आंघोळीची सोय दूर होणार आहे.
या बंधाऱ्याची किंमत 10 कोटी असून ते काम 11 एप्रिल रोजी 15 रोजी चालू झाले असून येत्या 100 दिवसात म्हणजे आषाढी वारीपूर्वी पूर्ण करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. साठवण क्षमता त्याची 10.75 MCFT आहे. आत्ता सध्या त्या बंधाऱ्याची उंची 2 मीटर असल्यामुळे त्या बंधाऱ्याच्या ठिकाणी 2 मीटरपर्यंत पाणी थांबेल आणि पुंडलिक मंदिर जे आहे त्या पुंडलिक मंदिराच्या शेवटच्या पायरीपर्यंत म्हणजे त्या ठिकाणी जवळजवळ 1.5 ते 1.75 मीटर पाणी साठेल.
चंद्रभागा स्नान, पुंडलिक, नामदेव पायरी आणि मग विठोबाचं दर्शन असा भाविकांचा दर्शनक्रम असतो. अवघ्या 100 दिवसात जलसंपदा विभागानं बांधलेल्या या बंधाऱ्यामुळे भाविकांना कायमस्वरूपी स्वच्छ पवित्र पाण्यात चंद्रभागा स्नान करता येणं शक्य होणार आहे. आषाढी यात्रेसाठी आता या बंधाऱ्यात थोड्याच दिवसात पाणी सोडण्यात येणार असून इतक्या कमी कालावधीत पूर्ण झालेला हा जलसंपदा विभागाच्या इतिहासातला पहिला बंधारा ठरला आहे.
पालखी सोहळा आणि रमजानचा महिना असा योग साधून काल पुण्यामध्ये इफ्तार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्यातलं पालखी मुक्कामाचं औचित्य साधत यावेळी साखळीपीर तालीम राष्ट्रीय मारुती मंदिरातर्फे ज्ञानेश्वरी गाथा, कुराण, बायबल, गुरुग्रंथ साहेब आदी ग्रंथांचं तसंच भारताच्या राज्यघटनेचं पूजन करण्यात आलं. वारकरी मंडळींनी भारूड आणि भजनं सादर केली. या कार्यक्रमाला रवींद्र माळवतकर, इक्बाल शेख, भाई कात्रे आदी उपस्थित होते. अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीक्षेत्र देवगड संस्थानाच्या श्री समर्थ किसनगिरी महाराजांच्या दिंडीचं काल पंढरपूरकडे प्रस्थान झालं. श्री दत्त संस्थानचे मठाधिपती महंत भास्करगिरी महाराज यांच्या आधिपत्याखाली ही दिंडी रवाना झाली. त्यानंतर संत ज्ञानेश्वरांची कर्मभूमी असलेल्या नेवासे इथं पहिलं रिंगण काल झालं.
हरिनामाच्या जयघोषात ठिकठिकाणी या पालखीचं स्वागत करून पूजन केलं जात आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये भाईंदर इथं राष्ट्रीय महिला चॅलेंजर्स बुद्धिबळ स्पर्धेचा समारोप काल झाला. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिकं देण्यात आली. या स्पर्धेमध्ये 104 महिला खेळाडू सहभागी झाल्या होत्या. तामिळनाडूच्या वैशाली आर हिनं पहिला, महाराष्ट्राच्या सौम्या स्वामीनाथन हिनं दुसरा, तर दिल्लीच्या तान्या सचदेव हिनं तिसरा क्रमांक पटकावला. देशात बुद्धिबळाच्या खेळाला प्रोत्साहन मिळालं तर उज्ज्वल भवितव्य आहे, असं पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळी सांगितलं. भारताची सानिया मिर्झा आणि तिची साथीदार स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगिस यांनी विम्बल्डन टेनिस स्पर्धेमध्ये महिला दुहेरीचं अजिंक्यपद पटकावलं आहे. या विजयामुळे महिला दुहेरीमध्ये ग्रँड स्लॅम अजिंक्यपद पटकावणारी सानिया ही पहिली भारतीय महिला टेनिसपटू ठरली आहे. सानियाचं हे पहिलं विम्बल्डन जेतेपद. सानिया हिंगिस जोडीनं द्वितीय मानांकित रशियाच्या एकेट्रिना मार्कोवा आणि एलिना वेस्निना या जोडीवर 5-7, 7-6, 7-5 असा विजय नोंदवला. याआधी सानिया महेश भूपती जोडीनं ऑस्ट्रेलियाई आणि फ्रेंच टेनिस मिश्र दुहेरी स्पर्धा जिंकली होती. सानियानं ब्रुना सोरेसच्या साथीनं अमेरिकी टेनिस स्पर्धेचं अजिंक्यपदही पटकावलं होतं. महिला एकेरीत अमेरिकेच्या सेरेना विल्यम्सचा दबदबा कायम राखत विम्बल्डन स्पर्धेतलं आपलं सहावं अजिंक्यपद तिनं पटकावलं. अंतिम सामन्यामध्ये सेरेनानं स्पेनच्या गार्बाइन मुगुरुझा हिचा 6-4, 6-4 असा सरळ सेटमध्ये सुलभरित्या पराभव केला. पुरुष एकेरीमध्ये गतविजेता सार्बियाचा नोवाक जोकोविच आणि स्वित्झर्लंडचा रॉजर फेडरर यांच्यामध्ये अजिंक्यपदासाठी आज झुंज होईल. फेडररनं 7 वेळा तर जोकोविचनं 2दा विजेतेपद पटकावलं आहे. मिश्र दुहेरीच्या अंतिम सामन्यामध्ये भारताचा लिएंडर पेस आणि मार्टिना हिंगिस यांचा सामना पेया बाबोसा या जोडीशी होईल. दरम्यान राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सानिया मिर्झा हिचं विजयासाठी अभिनंदन केलं आहे. क्रिकेट. भारत आणि झिम्बाब्वे दरम्यान आज हरारे इथं दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना होणार आहे. अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वाखालील नवोदित खेळाडूंच्या संघानं पहिल्या एकदिवसीय सामन्यामध्ये निसटता विजय मिळवला होता. आजचा सामना जिंकून 3 सामन्यांची मालिका खिशात घालण्याचा भारताचा प्रयत्न राहील. पहिल्या सामन्यामध्ये भारताच्या मधल्या फळीतल्या फलंदाजांनी निराशा केली होती. आज या फलंदाजांकडून दमदार खेळाची अपेक्षा आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी किर्गिस्तानमध्ये दाखल, द्विपक्षीय संबंध सुधारण्यावर देणार भर.
ईशान्येकडील ज्या राज्यामध्ये परिस्थिती निवडेल तिथे सुरक्षा व्यवस्थेत कपात करण्याचा केंद्र सरकारचा विचार. गडचिरोली जिल्ह्यामध्ये जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात 9 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. सानिया मिर्झानं मार्टिना हिंगिसच्या साथीनं विम्बल्डन टेनिस स्पर्धेचं महिला दुहेरीचं अजिंक्यपद जिंकलं. आणि भारत झिम्बाब्वे दरम्यानचा दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना आज हरारे इथं रंगणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.